Let me say a few words about the historic events that took place over the last few days. On Saturday, my administration helped broker a full and immediate ceasefire, I think a permanent one, between India and Pakistan, ending a dangerous conflict of two nations with lots of nuclear weapons. And they were going at it hot and heavy, and it was seemingly not going to stop. And uh, I'm very proud to. Let you know that the uh, leadership of India and Pakistan was unwavering, powerful, but unwavering in both cases, and having these they really were uh, from the standpoint of having the strength and the wisdom and fortitude to fully know and to understand the gravity of the situation. And uh, we helped a lot. And we helped also with trade. I said, come on, we're going to do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it. If you stop it, we're doing trade. If you don't stop it, we're not going to do any trade. People have never really used trade the way I used it, that I can tell you. And all of a sudden they said, I think we're going to stop. And they have. And they let me say a few words about the historic events it took. आणि पाकिस्तान यांच्यामध्ये गेल्या काही तणाव गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं तणाव वाढत होता या सगळ्याबाबत भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी करण्यात मदत केल्याचं ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे गुजराती हिस्टॉरिक इव्हेंट सेंटर प्लेस ऑफ द लास्ट फ्यू डेज वन सार डे माय ॲडमिनिस्ट्रेशन हॅफ ब्रॉक रायफल अँड अमिडियेट सीज फायर आय थिंक अ परमन्ट वन बिट्वीन इंडिया अँड पॅकिस्तान एनडिंग अ डेंजरस कॉन्फ्लिक्टू nations with lots of nuclear weapons and they were going at it hot and heavy and it was seemingly not going to stop and uh, i'm very proud to let you know that the uh, leadership of india and pakistan was unwavering powerful but unwavering in both cases and having these they really were, uh, from the standpoint of having the strength and the wisdom and fortitude to fully know and to understand the gravity of the situation, and uh, we helped a lot. And we helped also with trade. I said, "Come on, we're going to do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it. If you stop it, we'll do a trade. If you don't stop it, we're not going to do any trade." People have never really used trade the way I used it. That I can tell you. डोनाल्ड ट्रम्प यांचा हा आपण ते काय बोलत होते ऐकलं अणुयुद्धाचा धोका टाळला अनेक जीव वाचले दरम्यान ही शस्त्रसंधी कायमस्वरूपी राहील असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे असा विश्वास दाखवलेला यासोबतच व्यापाराच्या बाबत देखील त्यांनी सांगितलेलं होतं आमच्याकडून कुठलाही व्यापार करण्यात येणार नाही ना असं देखील बजावण्यात आल्याचं ट्रम्प यांनी दावा केलेला आहे त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमकं का पुढे घडतंय जागतिक स्तरावर ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे दरम्यान आता अर्ध्या तासामध्येच पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील देशवासियांना संबोधित करणार आहेत त्यामुळे आता डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या अगोदर हे सगळं सांगितलेले मुद्दे या सगळ्याचा उल्लेख मोदींच्या या संबोधनामध्ये असणार का ते पाहणं महत्त्वाचं करणार असणार आहे कारण भारत पाकिस्तान शस्त्रसंधी करण्यामध्ये मदत झाली आणि या सगळ्याबाबतचं ट्विट डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची घोषणा होण्याअगोदरच म्हणजे भारताकडून अधिकृत घोषणा होण्या अगोदरच स्वतः केलेलं होतं त्यामुळे देशभर आणि जगभर देखील विविध चर्चांना उधाण आलेलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प यांनी आत्ता हे मांडलेले मुद्दे युद्ध थांबवलं नाही तर आम्ही कुठल्याही प्रकारचा व्यापार करणार नाही असा इशारा दिलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आता डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक मुद्दे देखील मांडलेले आहेत आम्हाला ही शस्त्रसंधी करण्यात आम्ही त्यांची मदत केली असं देखील अमेरिकेनं सांगितलेलं आहे स्वतःची पाठ थोपटून घेतलेली आहे अमेरिकेनं त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मोदी अर्ध्या तासामध्ये जेव्हा देशवासियांना संबोधित करणार आहेत त्या सगळ्याबाबत आता भारताची भूमिका स्पष्ट करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे यासोबतच डोनाल्ड ट्रम्प यांनी एक विश्वास देखील व्यक्त केलेला आहे तो म्हणजे की भारत आणि पाकिस्तानमध्ये जी शस्त्रसंधी झालेली आहे ही कायमस्वरूपी राहील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे यासोबतच ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानला इशारा दिलेला होता की जर तुम्ही शस्त्रसंधी थांबवली नाहीत जर शस्त्रसंधी केली नाहीत तर आम्ही कुठल्याही प्रकारचा व्यापार तुमच्यासोबत करणार नाही असं देखील ट्रम्प यांनी सांगितलेला होता असा दावा त्यांनी आत्ता नुकताच केलेला आहे त्यामुळे आता अवघ्या वीस मिनिटामध्ये बावीस मिनिटामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा आता देशवासियांना संबोधित करतील तेव्हा याच सगळ्याबाबत भारताची नेमकी काय भूमिका असेल आपलं जे धोरण आहे ते यापुढचं नेमकं काय का असेल हे मोदी स्पष्ट करणार का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे तेव्हा आता भारत पाकिस्तानमध्ये जी शस्त्रसंधी झालेली आहे त्यामुळे आता अमेरिकेची जी भूमिका होती ती महत्वाची ठरलेली आहे का या सगळ्याचं उत्तर आता अवघ्या अर्ध्या तासामध्ये मोदींच्या भाषणात मिळणार का पाहणं महत्त्वाचं ठरेल nuclear war. We're not going to do any trade. People have never really used trade the way I used it. that I can tell you. And all of a sudden they said, "I think we're going to stop. And they have. And they, they did it for a lot of reasons, but trade is a big one. We're going to do a lot of trade with Pakistan. We're going to do a lot of trade with India. We're negotiating with India right now. We're going to be soon negotiating with Pakistan. And we stopped the nuclear conflict. I think it would have it could have been a bad nuclear war. Millions of people could have been killed. So I'm very proud of that. I also want to thank Vice President Vance and Secretary of State Rubio for their uh, work and efforts. They worked very hard on that. Uh, we also, as you know, uh, तेव्हा आता नुकतंच हे डोनाल्ड ट्रम्प यांचं हे छोटेखानी आलेलं भाषण त्यांनी माध्यमांसमोर साधलेला हा सगळा संवाद आहे अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत की भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी करण्यामध्ये आम्ही मदत केलेली आहे यासोबतच त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की हे दोन्ही देश जे आहेत ते अ, दोघांकडेही न्यूक्लिअर पॉवर आहे त्यामुळे अणुयुद्धाचा एक मोठा धोका टाळल्याचा देखील जो दावा आहे तो ट्रम्प यांनी केलेला आहे दरम्यान भारत पाकिस्तानमध्येशी शस्त्रसंधी झालेली आहे ती कायमस्वरूपी राहील असा विश्वास देखील ट्रम्प यांनी बोलून दाखवला आहे आपण या सगळ्याबाबत या विषयातले जे जाणकार आहेत शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत आहे तर सर डोनाल्ड ट्रम्प यांचं हे जे काही सगळं उद्बोधन आहे माध्यमांशी साधलेला त्यांनी हा जो काही संवाद आहे याकडे तुम्ही कसं पाहता काय नेमकं आपलं म्हणणं या सगळ्यावर नाही मला म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचं हे वक्तव्य मुळात स्वभावासारखंच एकूणच हास्यास्पद वाटतं याचं कारण असं आहे की भारत व्यापार तो व्यापार थांबवण्याचं भारताबरोबरचं नुकसान कोणाचं आहे त्याच्यामध्ये आज भारताकडनं साधारणतः अमेरिका प्रतिवर्षी चाळीस अब्जाच्या वस्तू आयात करतो आज त्यांनी चायनाच्या विरुद्ध एवढी प्रचंड मोठी इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे चायनाला पर्याय म्हणून भारताकडे पाहिलं जातं त्यामुळे आजही गुड्स आणि सर्व्हिसेस मधला भारत आणि अमेरिकेतला एकूण जर व्यापार पाहिला एक्सपोर्ट पाहिला भारताचा तो ऑलमोस्ट एटी सिक्स बिलियन डॉलर पर्यंत येतो त्यामुळे यांनी अशा स्वरूपाच्या धमकी पाकिस्तानला देणं स्वाभाविक आहे कारण पण पाकिस्तानचा व्यापार नाहीये पण ही शक्यता नाकारता येत नाही की आय एम जे बेलआउट पॅकेज जे पाकिस्तानला वन पॉईंट फोर बिलियनचं पहिलं इन्स्टॉलमेंट मिळणार होतं त्या संदर्भामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानवरती दबाव टाकला असण्याची शक्यता बिलकुल नाकारता येत नाही मात्र भारताबरोबर व्यापारबंदी वगैरे इथपर्यंत त्यांनी कधीच अशा स्वरूपाचं पण डोनाल्ड ट्रम्प यांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे ते अशा स्वरूपाचे स्टेटमेंट करतात जर त्यांना अशा स्वरूपाची भूमिका घ्यायची असती तर सुरुवातीला त्यांनी कम्प्लिटली इनडिफरंट असा त्यांचा अप्रोच होता त्यांनी जर असं असलं असतं तर पहिल्याच वेळेला पहलगामच्या हल्ल्यानंतरच भारताने प्रतिकारवाई करण्याच्या पूर्वीच त्यांनी या स्वरूपामध्ये मध्यस्थी केली असते जर त्यांना रशिया युक्रेनमध्ये मध्यस्थी करायची म्हणून त्यांनी झेलन्स्कीला बोलून घेतलं होतं झेलन्सकीवरती दबाव टाकला होता युक्रेनच्या रशियाच्या अध्यक्ष व्लादिमीर पुतीनशी टेलिफोनिकले टॉक केले होते तसं त्यांनी या बाबतीत काही केलेलं नव्हतं उलट त्यांच्या उपराष्ट्राध्यक्ष म्हणतात की हा टोटली डिफरंट इश्यू आहे आम्हाला याच्यात अजिबात हस्तक्षेप करायचा नाहीये हा सिमला अॅक्वर्डनी सोडवला गेला पाहिजेला आणि दुसरीकडे ट्रम्प असं म्हणत आहेत दुसरं असं आहे की आपण कुठेही म्हटलेलं नाहीये भारताने त्यांच्या सर्व आता चार प्रेस कॉन्फरन्स झाल्या कुठेही म्हटलेलं नाही अमेरिकेने मध्यस्थी केलेली आहे वगैरे तर मला असं वाटतं डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या स्वभावाप्रमाणे अत्यंत उथळ अशा प्रकारचे स्टेटमेंट आहे भारतावरती व्यापार बंदी करून नुकसान कोणाचं आहे हे अमेरिकेचं नुकसान आहे आणि जसं त्यांना कोणाकोणाबरोबर शेवटी तुम्ही चीन कॅनडा मेक्सिकोकडनं कडनं सामान घ्यायचं चौथा देश भारत आहे तुम्ही तिघांवरती एवढ्या मोठ्या इम्पोर्ट ड्युटी लावल्यानंतर तुम्हाला शेवटी जेनेरिक मेडिसिन पासून तर ॲटो पासून तर दागिन्यांपासून हे कोण प्रोव्हाइड करणार आहे त्यामुळे मला असं वाटत नाही की पोकळ पडा आहे आणि माझ्यावरती म्हणजे मला स्पष्ट मत माझं असं आहे की भारतावरती कोणत्याही प्रकारचा दबाव कोणताच देश टाकू शकत नाही आणि आपण आपल्या इंटरेस्टच्या दृष्टिकोनातनं आणि आपल्या सगळ्या याच्यातनं आपण पूर्णपणे स्वयं आत्म ज्याला आपण सेल्फ रिलायंट म्हणतो आपण अशा स्वरूपाने आपण आहोत तर मला ह्या किंवा त्यांच्या ह्या जास्त सर या सगळ्यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात आणून द्यावीशी वाटते ते म्हणजे की टायमिंग आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अवघ्या पंधरा मिनिटामध्ये सतरा मिनिटांमध्ये देशाला संबोधन आहे ज्यावेळेला शस्त्रसंधी झालेली होती ती देखील त्यांनी आधी ट्विट केलेलं होतं आणि तेव्हा त्यानंतर भारताकडून अधिकृतपणे घोषणा होण्याच्या अगोदरच त्यांनी ट्विट करून ते मोकळे झालेले होते आणि आता पुन्हा त्यांनी पुन्हा एकदा हा दिलेला बाईट किंवा हे संपूर्ण माध्यमांसमोर केलेले हे दावे किंवा स्वतःची थोपटून घेतलेली पाठी या टायमिंगबद्दल काय सांगाल ती बरोबर आहे तुमचं बनणं डोनाल्ड ट्रम्प हा टायमिंग साधण्यामध्ये नंबर वन आहेत ज्या वेळेला ते राष्ट्राध्यक्ष बनले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्याच महिन्यामध्ये ज्या वेळेला त्यांना भेटीला गेले होते त्यांच्या भेटीच्या एक दिवस पूर्वी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती जाणीवपूर्वक प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी भारताला टेरिफ किंग असं म्हणून म्हटलं होतं का जेणेकरून मोदींच्या बरोबरच्या भेटीमध्ये त्यांच्यावर काही दबाव आणता येईल काही बार्गेनिंग करता येईल तर ही त्यांची ते कार्य करण्याची पद्ध एक पद्धती एक मोडच ऑपरेंडी आहे त्यामुळे ते नेहमी अशा प्रकारे ग्लॅमरमध्ये राहण्याचा मीडियामध्ये राहण्याचा चर्चेमध्ये राहण्याचा आणि मी कुठेतरी पीस आ, मेकर आहे आणि मी डील ब्रोकर आहे अशा स्वरूपाची इमेज ही त्यांची तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ते ज्या पद्धतीने बोस्ट करतात की मी रशिया युक्रेन युद्ध तात्काळ थांबवेल मी मला जर तुम्ही राष्ट्रात जाईल चोवीस तासात थांबवून दाखवेल इस्रायल हमा संघर्ष संघर्ष तात्काळ थांबवून दाखवेल आपल्याला दिसतं की कोणते संघर्ष थांबत नाही त्यामुळे त्यांना या प्रकारची सवय आहे ते मुद्दामून अशा स्वरूपाचे स्फोटक वक्तव्य करतात आणि जगाच्या मीडियाचं आकर्षण किंवा लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्याचा प्रयत्न करतात मला असं वाटतं की ही गोष्ट जर असली असती मध्यस्थी असली असती तर अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्ष पदा राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं नसतं युनायटेड नेशनच्या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये अमेरिकेने ऑफिशियल भूमिका घेतली होती की आम्हाला याच्यात रोल नाहीये म्हणून त्यामुळे मला असं वाटतं की त्याला फारस गांभीर्याने डोनाल्ड ट्रम्पच्या विधानाकडे फारसं गांभीर्याने पाहिजे गरज नाही सर धन्यवाद आपल्या सर्व विश्लेषणाबद्दल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट